Dhule शहरातील श्री तू ता खलाणे महाजन हायस्कूल व कैलासवासी बापूसाहेब ग द माळी गुरुजी कनिष्ठ महाविद्यालय येथील मुख्याध्यापक बाजीराव विष्णू पदमार यांचा सेवापूर्ती सोहळा काल मोठ्या उत्साहात साजरा झाला. दिनांक 5 नोव्हेंबर रोजी मुख्याध्यापक तथा प्राचार्य श्री नानासाहेब बाजीराव विष्णू पदमार यांचा सेवापूर्ती गुणगौरव समारंभ पार पडला. कार्यक्रमाप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष या ठिकाणी महात्मा फुले विद्याप्रसारक संस्था देवपूर धुळेचे अध्यक्ष भाऊसाहेब मिलिंदजी सोनवणे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून सेवानिवृत्त IAS अधिकारी तथा महाराष्ट्र प्रदेश कमिटी उपाध्यक्ष भा ई नगराळे, शिक्षण अधिकारी मनीष पवार, महात्मा फुले विद्याप्रसारक संस्था चिटणीस आनंदा जिभाऊ पाटील, महात्मा फुले विद्याप्रसारक संस्था Dhule कार्याध्यक्ष दिलीप सोनवणे, विश्वस्त ॲडव्होकेट सुनील सोनवणे, संचालक हिरालाल महाजन, प्रवीण महाजन, राजेंद्र महाजन, विजय जगताप, जिल्हाध्यक्ष Congress पार्टी प्रवीण चौरे, महात्मा फुले विद्याप्रसारक संस्था संचालक अमित सोनवणे, सामाजिक कार्यकर्ते आप्पा कणोर, प्रकल्प अधिकारी नगरपालिका मालेगाव रोहित कन्नोर, स्कूल मुख्याध्यापक DM Patil, शिक्षक ट्रेनिंग मॅनेजर नाशिक हंसराज मोरे, शिक्षण विस्तार अधिकारी माध्यमिक विभाग AE Bagul, अधिव्याख्याता JS Patil, उपमुख्याध्यापक AA Bagul, मुख्य लिपिक DT Thakur, पतपिढी व पालक शिक्षक संघाचे MV Jagtap, GR Mali, DN Ramekar आदी मान्यवरांच्या उपस्थितीत सदर सेवापूर्ती सत्कार सोहळा कार्यक्रम पार पडला.
त्यावेळेस 20 ऑगस्ट 2093 साली, 1993 साली इथं माझे अण्णासाहेब सदाशिवराव माळी यांनी निवड केली NT कॅटेगरीवर गणित विषयासाठी. तेव्हा जसा भारावून गेलो तसं मी आज भारावून गेलो आहे. खरं तर माझं गाव साक्री तालुक्यात हट्टी खुर्द आहे. माझे आजोबा, माझे वडील शेतकरी कुटुंबात जन्मले. त्यांना शिक्षणाचा गंध नाही. वडील निरक्षर होते. आजोबांना खंत होती की माझा मुलगा शिकला नाही, परंतु नातवाला काहीतरी शिकवलं पाहिजे, काहीतरी बनला पाहिजे, ही माझ्या आजोबांची खंत होती. म्हणून त्यांनी मला माझ्या मामाचं गाव होतं धावडे, त्या ठिकाणी पाठवलं. काही दिवस मी 6 महिने तिथं होतो, परंतु तिथले आजोबा देखील मला, मी मोठा नातू असल्यामुळे मला काहीच ते शिक्षा देत नसल्यामुळे काहीच अभ्यास करत नव्हतो. मध्येच मी सुट्टीमध्ये जात होतो. लहान सुट्टी झाली की बस स्टँडजवळ जायचं, गाड्यांची गंमत पाहायचं, पुन्हा सुट्टी झाली की परत यायचं. मग असा खेळ माझा चालू होता. 6 महिने मी काहीच केला नसल्यामुळे मला पुन्हा हट्टी गावाला यावं लागलं आणि सांगितलं की तुमचा नातू काहीच अभ्यास करत नाही, हा आमच्याकडे काही शिकणार नाही. म्हणून माझ्या आजोबांनी नवलाणी गावात माझी वडिलांची बहीण आत्या होती, त्यांना मुलबाळ नाही, म्हणून त्या ठिकाणी आजोबांनी सांगितलं, भाच्याला त्यांनी मुलगी दिली होती की पाटील तुम्ही आमच्या नातूला शिकवा, काहीतरी घडवा त्याचं चरित्र.
आम्ही आमच्या शेतात जे जे येईल ते तुम्हाला पुरवू, परंतु माझ्या नातूला शिकवा, अशी आजोबांची इच्छा होती. हा ध्यास त्यांना होता. मी सूर्य आईच्या जन्मी आलो, परंतु चिंधा आईने मला सापडला. त्यांनी 20 वर्ष माझा सांभाळ करून माझं चरित्र घडवलं. शिवरायांचं चरित्र घडवी माई जिजाबाई, तसं बाजीराव सरांचं चरित्र घडवी चिंधा आईने. या आईला होत नसल्यामुळे भावाचा मुलगा मुलासारखं मानलं आणि मुलासारखं प्रेम जे लागेल ते दिलं. परंतु अभ्यासात माझ्या बुवांनी लहानपणीच छडेबाजी समाजचं विजय घमाघम अशी मला शिक्षा दिली. त्याच्याने मी घडवलो गेलो. लहानपणी ते फक्त चौथी शिकलेले माझे मामा होते. त्यांनी सगळे गणिताचे पाढे क्रिया मला शिकवल्या. मला आवड निर्माण झाल्यामुळे मी पहिलीपासूनच कुशाग्र बुद्धी होती, विद्वान होतो. गुरुजी देखील मला मानायचे. जिल्हा परिषद मराठी शाळा नवलाणीमध्ये सुद्धा पहिला दुसरा नंबर यायचा. अशा काळात पुढे चौथी पास झाल्यानंतर पाचवी ते दहावीसाठी जवळच मेरगाव हायस्कूल होती. आमच्या गावाला शाळा नव्हती त्या काळी, म्हणून मेरगावमध्ये पाचवी ते दहावी आई शिक्षणासाठी पाठवलं. तिथं देखील मी चांगल्या गुणांनी चमकलो सर. याला कारण त्या घरातील शिस्त, लवकर उठे लवकर निजे त्यात निज संपत्ती भेटे, हा त्यांच्याकडे धडा होता.